भाजपाचे युवा आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवत शहर मध्यच्या विकासासाठी शासनाकडून दहा कोटी रुपयांचा निधी खेचून आणला आहे.
माजी नगरसेवक असलेले देवेंद्र कोठे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपमध्ये प्रवेश केला. लागलीच धडाडीनं कामाला सुरुवात करताना त्यांनी विधानसभा निवडणुकीत सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर शहर मध्य या अत्यंत महत्त्वाच्या मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळवली आणि या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून दणदणीत विजय मिळवून ते तितक्याच सन्मानानं विधानसभेवर निवडून गेले. विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांनी सलग तीन वेळा या मतदारसंघातून मोठा विजय मिळवून विरोधकांची चांगलीच दमछाक केली होती. खासदार म्हणून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून त्या लोकसभेवर निवडून गेल्यानंतर हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजपनं आपली ताकद पूर्णपणे पणास लावली होती. त्यामुळं या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाकडं सर्वांच्याच नजरा लागून राहिल्या होत्या. काँग्रेस हा बालेकिल्ला राखणार की भाजप तो आपल्या ताब्यात घेणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. मात्र काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात देवेंद्र कोठे यांनी जोरदार मुसंडी मारत लक्षवेधी विजय प्राप्त करून भाजपला या मतदारसंघात विजयी रथावर आरूढ केलं आणि काँग्रेसची विजयी घौडदौड रोखून या बालेकिल्ल्याला जणू भगदाडच पाडलं. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध प्रश्नांची जाण असलेलं, सर्वांना बरोबरीनं घेऊन जाणारं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून अविरत धडपडणारं युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. आमदार म्हणून आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडं पाहिलं जातं. आमदार म्हणून निवडून येताच त्यांनी लागलीच सोलापूर शहर विकासाच्या अनेक प्रश्नांवर शासन दरबारी आवाज उठवत आपली एकूणच कार्यतत्परता, जिद्द, चिकाटी, शहर विकासासाठीची तळमळ दाखवून दिली. नुकत्याच पार पडलेल्या अधिवेशनात देखील रात्री साडे अकरा वाजता त्यांनी सोलापूरच्या विकासावर पोटतिडकीनं विचार मांडताना, विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकताना याचं महत्त्व पटवून दिलं. आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवताना युवा आमदार म्हणून अल्पावधीतच आपली वेगळी अशी ओळख सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जाणारे देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी आल्या आल्याच शासन दरबारी विशेष पाठपुरावा करून सुमारे दहा कोटींचा निधी खेचून आणला आहे. खरं तर आमदार झाल्यानंतर अनेकांना कामकाज समजावून घेण्यासाठी कित्येक दिवस जातात, मात्र युवा आमदार देवेंद्र कोठे याला अपवाद ठरले. त्यांनी आपल्या कामकाजाचं, कार्यकर्तृत्वाचं वेगळं असं वैशिष्ट्य तसंच आपल्या मतदारसंघाबरोबरच शहराच्या विविध प्रश्नांबाबत सतर्कता दाखवून त्याबाबत पाठपुरावा सुरू ठेवला.
दरम्यान या दहा कोटींच्या निधीतून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील सेहेचाळीस ते सत्तेचाळीस रस्त्यांची कामं केली जाणार असून यामुळं या मतदारसंघातील चित्र मोठ्या प्रमाणात पालटण्यास मदत होणार आहे. दरम्यान युवा आमदार देवेंद्र कोठे यांच्या एकूणच कार्यपद्धतीचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्याकडून जनतेच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत.